नमस्कार, तुमचं नाव आणि गाव, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार दा. Lalit Mahendra Thakare, Khakurdi.
Mobile number.
Mobile number ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
तुमच्याकडे आता मी असं ऐकलं की म्हशी पण यायला लागल्या म्हणे.
हा म्हशींची गाडी येते.
म्हशींची गाडी येते. किती म्हशी आणता बरं तुम्ही?
हा गाडी चालू. प्रत्येक गाडीला नऊ म्हशी राहतात.
प्रत्येक गाडीला नऊ म्हशी आणतात.
नऊ म्हशी. हां, पोरबंदर जातो आम्ही सर्व.
आणि कुठून आणतात त्या म्हशी? बापरे. आणि त्या म्हशींची गॅरंटी काय घेता तुम्ही? म्हणजे दणलेल्या, गाभण?
जनलेले राहिले तरी मुकाता नाही माया ची राहते गाभांची आणि जनलेल्याची दुधाची बोली राहते.
हां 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 दुधाची बोली.
हां, दुधाची बोली.
आणि कुठल्याही म्हशीमध्ये तुम्ही फसकारा करत नाही, शेतकऱ्यांची फसवणूक करणार करत नाही.
नाही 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 फसवणूक करून ते नवीन फिरून आपल्याकडे आले पाहिजे गिराईक, कस्टमर आले पाहिजे ना नवीन फिरून.
हां, बरोबर. <laughs> हा मुद्दा बरोबर आहे.
आपण एकदा फसू दुसऱ्यांदा गिराईक नाही येणार ना आपल्याकडं.
बरोबर बरोबर.
एकदा फसवलं.
आज तुमच्याकडे किती बैल आलेत?
बैल आज सात आठच आज कमी आहेत.
सात आठ बैल आणलेत का?
आज कमी मशीनचं चालू आहे जोरात, त्याच्यामुळे बैलांचं थोडं कमी.
हां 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 मशीनचं चालू आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे बैल कमी आहेत सध्या. ठीक आहे शेठ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगून द्या.
ललित महेंद्र ठाकरे, मो मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
ठीक आहे शेठ, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण ललित शेठ यांची मुलाखत घेतली, मोबाईल नंबर घेतला. आता त्यांच्या दावणीचे बैलांचा आपण व्हिडिओ घेऊया. ह्या त्यांच्याकडे त्यांच्या दावणीला असलेले हे बैल आहेत. आता ही जोडी आहे, हे पूर्ण झालेले आहेत. किंमत शेठ यांच्या फोन नंबरवरती तुम्ही फोन करून या बैलजोडीची किंमत विचारू शकतात. तसेच हा ही जोडी वाटतं, ही पण सहा सहा दाती जोडी आहे. हे पण पूर्ण झालेले आहेत. ह्या बैलांची किंमत तुम्ही ललित शेठ यांना फोन करून बैलांची किंमत विचारू शकतात. किमतीचं काय बोलले दादा? <laughs> नमस्कार, तुमचं नाव सांगा.
प्रवीण भगवान जाधव.
गाव कोणतं? कोठरे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. बाजारात कशासाठी आले? बैल जोडी बघण्यासाठी. सी एक बैल घ्यायचा आहे का जोडी घ्यायची?
जोडी घ्यायची.
जोडी घ्यायची का? काही ऊसतोडसाठी का शेती कामासाठी?
शेती कामासाठी.
शेती कामासाठी का?
काय विचारत नाही, काय विचारत नाही.
मित्रांनो
बोलू का एक शब्द? हा, एकाहत्तर हजार
मित्रांनो ही बैलजोडी शेतकरी बांधवांना आवडली आहे. बघू आता यांचा व्यवहार काय होतो ते.
काय कोणाला विचार नको.
बैलांची ताकद आपण बघू शकतात.
होय होय, नाही मी काय म्हणाल तुला त्याशी विचार का मी?
शेका बैले तोंड बीड शेका. तोंड कोणतं शे बैले? पोपट नागर तोंड शे. ओढे पहिले ओढे दादा, दादा बाजूला जाऊ.
चांगला चांगला आहे, चांगला.
बाजू बाजू म्हण.
मित्रांनो बघू शकतात फुल करंटने ते बैल पळत आहेत. चाल एकच नंबर आहे. बैलांना असं पळवण्याचं कारण एकच की बैल पायात लंगडा वगैरे नाही ना, असं शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असतो, त्याच्यासाठीच बैल असं पळवले जातात.
बैला शिंग पगडी कलर जात
मी नाही बोलाव, हा मला वाटलं म्हणून बोललो मी.
नाही एकाहत्तर ऐंशी
काय बघत
काय तुम्ही मागा काय राग नाही वाटत.
ऐशी देऊ जाऊ तू पहिले गेलो का मग शेवट केवढा दिली
पंच्याण्णव ले
पंच्याण्णव नव्वद होत्या.
बैल प्युअर शब्द घडी घडी बाजार देवाना काम नाही. शिंग कशी असेल पाट्या पुट्या नाही शेती वाडाला नडाव नाही तर गाडाला नडाव नाही. कोणल्या दर द्या ना,
मित्रांनो या भाऊंनी शेवटची किंमत ह्या जोडीची पंच्याण्णव सांगून दिली.
कोणाची
आपल्या शेतकरी बांधवांना किंमत पटलेली नाही आहे.
बैल बी राम लखनचे बस ना दोन्ही नाही काहीच नाही राहत.
मारक्या बिरक्या
दोन्ही बैल गरीब गावठी शेत त्या काय मारते.
काहीच बात नाही पाया पहिलं
बाजार से गाठो नाही तर बैली का एक दाले हा काय एक दाले मी देतो नाही मी बैल जत्रा बाहेर का ए फिरावर बैल फिरावर अशा तोंडा
आम्ही बी एक आम्ही बी एक लाखले घेतलो, आम्ही एक लाखले घेतलो.
राम लखन तोंड शकता तोंड काय एवढे बैल एवढे
बैल बबेव ए बब्या, अरे नको कोणी बंगू
बोला पंच्याहत्तर नाही पंच्याहत्तर
वय आती वय वय वय
पंच्याहत्तर नाही नाही दादा तुम्हाला आपले तोडणार बरोबर.
जाऊ तू.
हा
हा पाय बरं का, वाघ सापडत गिराईक सापडत नाही शनिवार बरं का.
नाही तुमच्या नाही खाता येईल. हा दोन खेत्या बस करा तुमच्या
चला आम्ही खूप परमाने मागे आम्ही चालणार चालणार.
नाही काही राहत नाही दादा.
आता चालणार मग ओढच
नाही या पाहिलं
एक जात म्हणजे काही शे का रंग शिंग शेप कांदा दोन्ही साधू आता येऊन लावल्या पुण्या निघेल जाते शे ना बैल शे का काही बदल शे का बैल ना तोडमाच होता बदल नाही ना. दोन्ही काळे करून असे पत्र्या लावा ना काम शे का.
त्यांची काय अपेक्षा होती?
ते मागत होते एक्क्याऐंशी नाही दिले. हा त्याला पंच्याण्णव आपण फायनल सांगून दिले.
एकाशीला दे मागत होते. हां हां हां
बैल चांगले.
एक शिक्का आहे ना.
एक शिक्का आहे ना, सहा सहा दात आहे.
त्यांचे आहेत ना, देवळाण्याचे आहेत ते.
तुमचं नाव सांगा. नाव सांगा.
पहिला रामभाऊ फटाकडे.
गाव?
देवळाने देवळाने सटाणा.
तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तुम्ही शेतकरी आहे का? ही बैलजोडी तुम्ही विक्रीसाठी आणले, शेती कामाला चांगली आहे.
दे त्यांना पण देते.
बैलजोडी विकायचं कारण काय?
नाही त्यांना पण दे.
हो, येस काढणी गेले ना पावसाला,
अरे त्यांना पण दे.
हां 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 त्याच्यामुळे का?
त्याच्यामुळे.
हा, अरे मग पैसा दे.
बैलजोडी शेती कामाला बैलगाडीला चांगली आहे ना?
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
अरे काय म्हणू नको बर का, काय म्हणू नको, पैसा दे दे.
बैल असे फिरून दाखवा ना.
हं? बरी दे.
नाही असे चालवा ना, चालवून दाखवा, हळूहळू चालवा.
बरी दे माल, बरी दे. अरे बरी दे रे माल, बरी दे. हट. माल बरी दे.
मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम चांगली बैलजोडी आहे, गरीब आहे, शेती कामाला चांगली आहे. मोबाईल नंबर एकदा सांगून द्या.
ब्याण्णव झिरो नऊ झिरो चार त्र्याऐंशी.
ठीक आहे दादा, धन्यवाद. तुम्हाला जर कोणत्या शेतकरी बांधवांचे फोन आले तर त्यांना व्यवस्थित बैलजोडीची माहिती द्या. किती दाती वगैरे काय आहे ते सांगून द्या. किती दाती आहे? पूर्ण झाले का?
पुरे सहा सहा, पुरे सहा सात आता आहे.
सहा सहा का? मित्रांनो ते शेतकरी बांधव परत आलेले आहेत, त्यांची शेवटची अपेक्षा आता बघू आता ते बैलजोडी घेता का काय.
तात्या बा पैसा कोणले कडू लागत नाही, पैसा काय कोणले कडू लागत नाही, पुरवल्यावर देणार शे आपण.
हे असे
बोला दोन कमी ऐंशी दे ना, ऐंशी पहिले होते दादा.
वय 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 आती वय आती आती वय नाही दोन जल्दी जल्दी थोडा ठीक आहे सतरा कोई आमची पावती भाडाची आमची
काका का हो कितीमध्ये घेतली?
जगन घ्यावा घ्यात बायशी
ऐंशीला घेतले का? गाव कोणतं तुमचं?
कसार कसार साखरी.
कसारा तालुका? तालुका साक्री, जिल्हा धुळे.
हां वय नाही रे
जाऊ द्या वाट.
जायला व्हॉट्सअप जायला का फोन दे द्या नोट मोठी दे भाऊ.
कुठे नाही तात्या.
दे मोठी दे दे मोठी दे पाचशे नोट दे.
नोट.
हा एक बैल पसंत केला आहे शेतकरी बांधवांनी.
काहीतरी बोलणं उपयोग नाही पाहायची सारखं. ही गॅरंटी म्हणलं तर ही फक्त बापदादाची मी शेवटपर्यंत ठेवणार आहे. आणि तुम्ही जर पैशाचे प्रेमी असते ना तर पैशाचे करा. नाही पैसा नाही नामदेवता ते होता ते नाही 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 जिथं चीज आहे पुण्यात तुम्ही म्हणले का अण्णा, मी काय म्हणतो फक्त करा म्हणजे चोपन्न टक्के लांब मोकळ्या म्हणतो. सुभाष भाऊ
मी सांगेल बरोबर शे.
तिथं नाही एक कमी अजून एक दोन तीन तीन वरला. आता हे बघ, उघडं झालं व्यवहार व्यवहार जाऊन जाऊन उघडा जाहीर तीन वरला हे करायला नाही. हे मोकळ्या म्हणून त्यांनी त्यांना जर असला जी मोकळ्या म्हणे का बाहेर काढा पाहिजे, बाहेर घ्या वस्तू आहे गावरान पेढा आहे हो. दहा वर्ष होऊन काढणार नाही परत. पहिला अकरा वर्ष नाही पंधरा वर्ष झाले आपली एवढ्या बैला तर आमच्या आहे ती संपली. बकरी इकडे घे बैल अंगात कुठं घुसतो? हा वस्तू आहे हे शंभर कॅरेट याला म्हणते सोनं. बाजार लय भरलेला आहे बैलाचा. मला काय म्हणायचं, शुभ आकडावर एक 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 वर एक वरला शुभ आकडा आहे.
नाही नाही मिळणार. ते जे झालं ते बरोबर झालं.
म्हणजे आमच्या शब्दाला नाही किंमत.
शेटगाव कितीमध्ये दिला?
एक्कावन्न एक्कावन्न ला दिला फिक्स, सगळ्या गॅरंटीत.
फिक्स एक्कावन्न, सगळ्या गॅरंटीत.
काही झालं काही झालं कमी जास्त पैसे डबल द्यायचे बैल माघारी आणणार. हट तो सहा दात गोरा वासरू
किती जाती शेठ? तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
सांगितलं मग त्र्याण्णव बावीस पंचवीस ऐंशी चौऱ्याहत्तर.
कोणी घेतला
या भाऊनी घेतला वाघळ्याचे पाटील.
हे का?
हा वाघळे गाव.
दादा नमस्कार,
जरा हे दोघं भाऊ भाऊ आहेत.
तुमचं नाव सांगा.
दीपक बाबराव वाघ, वागळे, बागलान.
गाव, तालुका तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. आज एकच बैल का बरं घेतला? घरचा एक बैल आहे का?
घरचा एक आहे
खिल्लारच आहे का तो पण?
असा जे.
असाच आहे का गावठी? ठीक आहे दादा, धन्यवाद.
मोकळे होते. नाही नाही सोडूनच घे इकडे वर.
शेट का आता आले?
हा चार बैल आल्या.
चार आले का? ही जोडी एका सिंगल
नाही घ्या फटक्याची पाहणार मग काय रे ना सकाळची घर का
चार चार दात आहे का? किंमत काय सांगणार यांची?
कोणते त्यांची एक लाख एकतीस हजार.
एक एकतीस. आता लय रे.
आता जरा आता तो दंडा पाहिजे थोडा दंडा घे.
काय रे, का बरं रोड होतोय बंडू? हॅलो, दुसऱ्या गावाला आलाय वाटतं, दुसऱ्या गावाला आलाय म्हणून ओरडतोय. मैत्री करतोय का काय त्यांच्याबरोबर? हा मैत्री करतोय, व्हेरी गुड.
काही का?
काय पाहिजे तुला? ताण लागले का? काय बघतो माझ्याकडं? हम्म. शेतकरी बांधवांना म्हणा फॉलो करा, लाईक करा. गोलू, ए गोलू, अच्छा अच्छा, करतील फॉलो, करतील फॉलो, नको ओरडू. काका नमस्कार.
नमस्कार बोला.
या जोडीची किंमत किती?
सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख. दाताला कशी? सहा सहा दात. मोबाईल नंबर सांगून द्या. मोबाईल नंबर सांगा
एकोणतीस एकोणचाळीस झिरो चार अठ्ठावन्न.
परत एकदा सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस एकोणचाळीस झिरो चार अठ्ठावन्न.
तुमचं नाव आणि गाव पण सांगून द्या.
दत्तू मोरे तवाडे.
आज किती बैल आहे तुमच्याकडे?
आहे दहा.
दहा आहेत का? मित्रांनो, दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही फोन करून बैलजोडींची अधिक माहिती घेऊ शकतात. ह्या बैलजोडीची किंमत त्यांनी सांगितली सव्वा दोन लाख रुपये, पण कमी जास्त होऊन जाईल. बैलजोडी देखणी आहे, कमी जास्त किंमत नक्कीच होऊन जाईल.
हा.
कोणाची? तुमची आहे का? बैलजोडी भारी आहे होई. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
दिगंबर पारखे, पंच्याण्णव एकोणऐंशी चौपन्न शहाऐंशी एकसष्ट.
गाव कोणतं?
तांगडी, चांदवड तालुका.
गाव कोणतं?
शिरूर तांगडी.
शिरूर तांगडी, तालुका तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
चांदवड.
खूप दुरून तुम्ही बैल आणले आहेत. बैलजोडी खूप चांगली आहे. किंमत किती सांगणार बरं?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला कडदात करून राहिले.
कडदात करू राहील.
शेती कामाला चांगली आहे का?
फुल गॅरंटी.
ठीक आहे भाऊ, तुमची बैलजोडी जर आज विकली गेली नाही तर तुमच्या फोन नंबरवरती आपले नाशिक जिल्ह्यातले शेतकरी बांधव तुम्हाला फोन करून बैलजोडीची अधिक माहिती विचारतील.
हो चालेल.
आज विकली गेली नाही तर तुमची आपल्या चॅनल थ्रू नक्कीच तुम्हाला शेतकरी बांधव फोन करतील. बैलजोडी चांगली आहे, विकली जाऊ शकते बैलजोडी. तुमचा मोबाईल नंबर परत एकदा सांगून द्या.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौपन्न शहाऐंशी एकसष्ट.
गाव चांदवड, जिल्हा नाशिक. श्री सोगालाल शंकर पवार यांच्याकडे आले आहेत. बघू आता त्यांचा काय विषय चालू आहे.
घर जाईन बाई एखादा चारा टाका सुटा, मग काय करते त्या काळ्याना बैल काय होईना होतं जातेच नाही. एक आपण माहिती आहे माणूस जर तो सुटा मग काय करायला सांगा. मग बाजार राहत ना ती.
पहिल्या दिवस आम्ही चौकी दिली, पहिल्या दिवस आम्ही चौकी दिली तरी तो अजून दुसरा सोडा आणि मी दुसरा सोडा, दुसरा कोणी जात नाही सोडा. हा.
आई जोडी घेतली बघा आम्ही.
कोणी ही जोडी का?
हां, बैल देऊन पंधरा हजार रुपये वरून.
कितीमध्ये घेतली? कोणती जोडी?
ते तिकडची.
ती तिकडची तिकडची
तिकडची आहे का?
चला तिकडे.
हां चला.
वीस हजार ठोका होता, जाऊ द्या. सॉरी, वीस हजार घ्या ठोका.
काय मग पन्नास जाऊ पानसटपणा करा.
ही जोडी का काका?
ही जोडी ही जोडी.
बदलामध्ये घेतली का?
हो, दोन बैल दिले.
दोन बैल दिले. कितीमध्ये घेतली?
ते पंचावन्न हजारची बैल दिली होती, वरून पंधरा हजार,
पंचावन्न हजारची होती, वरून पंधरा हजार वरून दिले, सत्तर हजारमध्ये जोडी पडली.
पंधरा हजार वरून सत्तर हजारमध्ये पडली.
काका तुमचं नाव गाव सांगून द्या.
माझं नाव बापू भिका पवार, वायगाव,
वायगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
सटाणा, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
शहाण्णव पासष्ट ऐंशी पंच्याऐंशी नव्वद.
आणि घेणार आहे
आणि तुम्ही घेणार आहे, तुमचं नाव सांगा.
नानाजी कृष्णा सोनवणे, रामपुरा,
गाव? रामपुरा, तालुका तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
मालेगाव,
किती शेती आहे तुमच्याकडे? शेती किती? शेती बारा एकर.
बारा एकर.
शेतामध्ये कुठले कुठले पिकं आहेत आता?
मक्का, कांदा, भुईमुंग, बाजरी, ज्वारी.
खूप खूप छान, चांगले पिकं. आता पुढच्या तुम्ही उन्हाळी कांदे पण लावणार.
हो,
बैलजोडी खास शेती कामासाठी.
शेती कामासाठी.
आता तुमच्याकडे बारा एकर जमीन म्हटल्यानंतर तुम्ही ट्रॅक्टर पण घेऊ शकले होते, घेऊ शकणार असते, पण तुम्ही बैलजोडीच का बरं घेतली?
आहे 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 बैलजोडी म्हणजे बैलजोडीने जे कामं होतात ते ट्रॅक्टर व्यवस्थित व्यवस्थित होत.
ट्रॅक्टरने होत नाही हे आता शेतकऱ्यांना कळायला लागले, त्याच्यामुळे आता शेतकरी बैलजोड्या घ्यायला लागले. मित्रांनो, काकांची मुलाखत आपण दोन हजार बावीसमध्ये घेतली होती. आपण काकांकडून खूप बैलांची माहिती घेतली होती, बैलांचा कसा सांभाळ करायचा, एखादा बैल मारक्या बशा काय, सगळी माहिती काकांनी तेव्हा खूप छान पद्धतीने सांगितली होती. आपण आता काकांना आपण थोडीफार आपण माहिती विचारू बैलांची.
हं, करा चालू.
शेतकरी आपल्या आवश्याने किंवा या आपल्या योग्यतेने पन्नासची जोडी घेतात, एक लाखाची बी घेतात, दोन लाखाची बी घेतात, परंतु बैल घेऊन त्यांची काळजी घ्यायला पाहिजे, त्यांना खानपान करायला पाहिजे तसं. आणि आजकाल शेतकरी कोणी लहान जित्र कोणी वागू शकत नाही, गोरी गारी असं ते आपले घरचे बैल कोणीच टिकवू शकत नाही. बाहेरचे बैल घेतात पण त्यांना खा जे खाद्य आहे ते खर्च करत नाही.
घरचे.
बैलांना जर समजा खांद्याला चुरमाळी मारत असतात त्याला लघवी टाकायची, काही औषध लावायचं, बैल त्याच्या त्या चार दिवसात दोन दिवसात यावर वटणीवर येतो.
ते असं म्हणजे बैल थोडा उसपटला तरी तो म्हणतो शेतकरी व्यापाऱ्याला म्हणतो हा परत घे भाऊ. तर दोन दिवस त्यांनी स सर्वसाधारण धीर धरायला पाहिजे. त्यामुळे आपण ते काय घरचे बैल राहत नाही कोणाचे. अशी बैलांची माहिती भरपूर आहे, पण आता सांगण्यासारखं जेवढे होतं तेवढं सांगितलं.
काका, आता ही तुमची पिढी गेली, आता ही नवीन पिढी आहे, तर तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल?
पुढच्या
हे बैल पाळतील का नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाही पाळणार, नाही पाळणार, नाही
बैल पाळणार नाही. आमच्या नातू
नाही पाळणार का?
पाळणार. हे बैल ना पाळू नाही शकत.
पणतूच्या वेळी एका वेळेस त्यांना बैल या चित्राने दाखवावं लागेल,
अशी परिस्थिती येईल, त्यांना फोटो दाखवावे लागतील.
फोटो दाखवावे लागतील.
हे बैल सांभाळणार नाही, त्यांच्यातून ती बैलांची खोर निघणार नाही. बैलांना काय लागतं ते त्यांना माहिती पण नाही.
दोन अडीच वर्षाचा बोरा सहा महिना चार महिना चालू होईल तरी तो कसायाकडे जातो कापायला.
असं
त्यामुळे अशी गत झालेली आहे,
हां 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 नाही नाही खरंच वाईट आहे, वाईट परिस्थिती आहे.
वाईट परिस्थिती आहे. गाई कोणी पाळत नाही. ट्रॅक्टरची शेती तिला चवच नाही, कारण ते काय होतं त्याला खाल दळ
बैल बैल ते बैल
उत्पन्न घटित आहे, उत्पन्न घटित आहे ट्रॅक्टराची, घटित उत्पन्न आहे ट्रॅक्टराच्या
घटित उत्पन्न आहे
आणि पाच पाच सहा सहा फूट मेरी राहून जातात शेतीच्या ट्रॅक्टराने.
शेतीने आणि बैलाच्या शेतीने जे पाहिजे
ट्रॅक्टराने.
बैलांना कानाकोपरा एकदम व्यस्त पैकी करता येतो.
शेवट बैल ते बैल जा.
बैल आहे ते बैलच, शेवटी महादेवाचं वरदान आहे, बैल वरदान आहे.
जशी बैल शेती जशी बैल शेती तशी ट्रॅक्टर नाही शेती.
बरोबर,
पण त्या ते सोजाळा पण आणि ना लोक काही पाळायला नाही म्हणतात.
त्या ट्रॅक्टराने जमीन दाबली जाते, तिची भुसभुशीतपणा हो भुसभुशीतपणा होत नाही.
दाबली जाते. हां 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 हां
असं हे बैलाची शेती बैलाचीच शेती
पहिले लोखंड्या नागर हा बैलांचाच चालायचा, त्यामुळे ती एकदम आता मोठा दोन
शेतीची मशागत चांगली व्हायची.
चांगली व्हायची शेती.
अडीच फूट जरी ना ट्रॅक्टर खोल जातं, परंतु वरून चाक गेलं का ते दाबून जातं, तर जमीन झाड होते. राम राम.
मित्रांनो, हे शेतकऱ्यांचे बोल आहेत. शेतकऱ्यांचे बोल म्हणजे अनुभवाचे बोल. आणि माझा एक असा प्रश्न आहे, आता शेतकरी बांधव हे खूप अशा पिकांना फवारणी करताय, याचा येणाऱ्या काळात काय दुष्परिणाम होऊ शकतो?
येणाऱ्या काळात जमिनीचं मग दूर फार कमी होत चालला आहे. जमीन सकस होती ती निकस झालेली आहे औषधांमुळे.
नापीक
डाळिंब डाळिंबाच्या झाडा खाली जर जे औषध मारलं ते तणनाशक म्हणतात, त्या तणनाशकामुळे सर्व तेल्या लाल्या काय रोग असेल तर त्या डाळिंबाला फटका बसतो.
सर्व पिकांना सर्व पिकांना त्याच्यापासून थोडा इन्फेक्शन होतो बा जमिनीवर
सर्व पिकांना हम्म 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 हम्म. जमिनीचा कच चालला जातो.
चालला त्याची झिन्स.
काही आता देशी दारू फवारतात कांद्याच्या उळ्यावर, ते आठ दिवसाचं पंधरा दिवसाचं दिसायला लागतं.
हां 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 हां
काही मेथीची भाजी काय लोकून ते असं.
ठीक आहे काका, धन्यवाद, खूप छान माहिती दिली. दादा तुमचेही आभार, खूप छान माहिती दिली तुम्ही. बैलजोडी चांगलीच आहे. आपले सोगालाल शंकर पवार हे चांगल्याच बैलजोड्या देतात, त्यांच्याकडूनच घेतली ना तुम्ही जोडी? हो. कितीमध्ये घेतली?
सत्तर हजार रुपये,
सत्तर हजार. मित्रांनो, सत्तरमध्ये घेतली, बदलाचे आहेत. तर घरचे बैल देऊन काका कितीला?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार वरून दिले. सहा सहा जाती ना काका? ठीक आहे काका, धन्यवाद. हा
हे फोन राहिले हे मालक.
हे मालक कोण आहे?
हो का?
बोला ना, बोला ना.
गाडी बरोबर ती जा.
गाडी मी लावणार नाही तर तुमले पोचायला देणं पडतील. हे मोकळे एक भाषा.
ओ ओ हो का ना, का ना.
सगळं मोठी गाडी किती चाट पावर द्या बंद मोकळं कर काही वाढणारच पैसा पोसाडा भाषा जास्त द्या मन मोकळं.
काय तुम्ही आता फक्त तुम्हाला मला एवढा बैल घे.
ती गाडी काढणार मग त्या बैल काय केलं ना काय
गाडी बंद ना त्याला आपली गाडी जायची, गाडी द्यावाली तुम्ही आटून आटून लावा गाडी आणि त्या बैल द्या.
ओरिजिनल सांगा बैल खरंच सांगितलं मी कमी देत नाही. बैल तुला पंचवीस ना बैल दे. मारत मन मोकळा खा, मन मोकळा काय बस.
काय नाही तेवढा माल
माले तर पुरीन राहणार, माले पुरीन राहणार,
बैल बी त्यालाच पोसाल ना शेत,
आणि तेवढा
पुरीन राहणार.
बैल त्याला पोसाल ना शेत ना.
मित्रांनो, हा एक बैल दिला. काका कितीमध्ये दिला?
ते जोडी घेऊन वरून पंचवीस हजार घेतले.
या बैल आपण दोनदा भाडा लागला.
जोडी घेऊन त्यांच्याकडून बदल्याने जोडी घेतली.
हा हा मग बदला हा पंचवीस हजार.
हा एक बैल बदला घेतला आणि पंचवीस हजार. सहा जाती आहे ना
हा सहा दादी तिथली बँक
भाऊ? तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
आपला पंच्याण्णव एकोणतीस शहात्तर तेरा अठ्ठेचाळीस गोरख पवार.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
आणि हे बघा हे पण दिले.
हां, हे पण दिले.
बापू.
गोलू, ज्यांनी लाईक फॉलो केले नाही त्यांना सांग लाईक फॉलो करा म्हणा. मित्रांनो, गोलूचं तरी ऐका, खूप चांगला बैल आहे हा. मग मगाशी ओरडत होता, आता शांत झाला आहे. नवीन आला आहे तो आज.
रे.
तुमचा आहे का?
हा ना भाऊ, नमस्कार.
नमस्कार, नाव सांगा,
दादाजी दामोरे, कुपखेडा, सटाणा,
तालुका. एक शेतकरी का तुम्ही?
शेतकरी, एकच बैल.
एकच बैल आहे का तुमच्याकडं? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी नव्वद सत्तावन्न बारा एकोणावीस.
ठीक आहे मित्रांनो, दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही फोन करून समजून घ्या हा बैल आज विकला गेला नाही तर ह्या दादांकडून तुम्ही माहिती विचारून घ्या दिलेल्या फोन नंबरवरती. शेती कामाला चांगला आहे ना?
हो, सगळ्या कामाला चांगले.
मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
त्र्याऐंशी नव्वद सत्तावन्न बारा एकोणावीस.
ठीक आहे दादा, धन्यवाद. ओरडतोय तो मगापासून. <laughs> मग पूर्ण माहिती द्यावी लागते ना. मग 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 हे कसं आहे, आपलं अहिराणी भाषा आहे ना, पूर्ण महाराष्ट्रात समजत नाही. आपला खानदेश पट्टा, बागलान पट्ट्यामध्येच अहिराणी समजते. मग आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना माहिती सांगावी लागते, म्हणजे आपला भाग प्रसिद्ध होता असं.
मागून आले एकतीस हजारला तो
एकतीस हजार मागून राहिले का?
पंचेचाळीस हजार रुपये सांगा, एकचाळीस हजार सांगायचे, पस्तीस हजार देऊ टाकायचे.
हां हां, पस पस्तीसपर्यंत द्यायचा. चांगला आहे ना बैल?
एकतीसला मागताय.
बैल चांगला आहे.
कुठेही झोपायचं, कुठलंही झोपायचं, टेन्शन नाही.
हो हो हो, बैलगाडीला चांगला चालतो का?
बाई पोराला मारणार नाही. बैलगाड्या कोणत्या कुठेही कामाला झोपा.